यंदाच्या I P L ऑक्शनमध्ये एक अजबच घटना घडली होती. कदाचित अशी घटना I P एलच्या इतिहासात पहिल्यांदाच घडली असावी. पंजाब किंग्सच्या टेबलवर प्रीती झिंटा, नेस वाडिया आणि टीमचे इतर मेंबर बसलेले होते. ऑक्शनमध्ये दोन शशांक सिंग उतरले होते, एक बत्तीस वर्षांचा आणि दुसरा एकोणीस वर्षांचा. दोघांची बेस प्राइस वीस लाखच. तेवढ्यात बत्तीस वर्षांचा ऑलराऊंडर शशांक सिंग ऑक्शन स्क्रीनवर झळकला. पंजाबला घ्यायचा होता दुसरा शशांक सिंग, पण त्यांनी बीड लावली ऑलराऊंडर शशांक सिंगवर. टोला वाजला आणि प्लेअर संघात आला. इतक्यात त्यांना कळून चुकलं की आपण जो शशांक सिंग टीममध्ये घेतलाय तो हा नाहीये, आपल्याकडून चूक झाली असं पंजाबच्या टीम मॅनेजमेंटने म्हटलं. आम्हाला हा शशांक सिंग नको, दुसरा हवा होता, आम्ही याला चुकून घेतलाय असं सांगत प्लेअरला रिलीज करा आणि आमचे वीस लाख आमच्या पर्समध्ये टाकून द्या अशी मागणी करण्यात आली. मात्र एकदा ऑक्शनमध्ये प्लेअर टीममध्ये गेला की गेलाच. पंजाब त्या शशांक सिंगला टीममध्ये घेऊन अक्षरशः पस्तावला. नाईलाजाने आता त्याला खेळवावं लागणारच होतं. सर्वच माध्यमांनी बातमी दाखवली, पण हा शशांक सिंग नेमका कोण आहे आणि तो काय करू शकतो हे पंजाबला अजूनही माहीत नव्हतं. आज I P L बघणाऱ्या सर्वांच्याच मुखावर शशांक सिंगचं नाव आहे. याचं कारण म्हणजे जो शशांक पंजाबने चुकून टीममध्ये घेतलाय तोच आज मैदान गाजवतोय. आज हाच शशांक सिंग एक असा क्रिकेट स्टार झालाय ज्याची प्रशंसा कित्येक आजी माजी क्रिकेटपटू सुद्धा करतायत. आज या खास व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबच्या धडाकेबाज शशांक सिंगचा हाच प्रवास आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय गाजावाजा. शशांक सिंगची घरची परिस्थिती तशी उत्तमच होती, कारण त्याचे वडील शैलेश सिंग हे I P S officer आहेत. सध्या ते भोपाळमध्ये स्पेशल डी जी आहेत. शशांकने क्रिकेटर व्हावं ही मुळात त्याच्या वडिलांचीच इच्छा होती. मूळचा गोरखपूर उत्तर प्रदेशचा, पण तो मुंबईकडून रणजीमध्ये खेळलाय. मुंबईतले प्रसिद्ध दिवंगत क्रिकेट कोच विद्याधर पराडकर यांचा तो शिष्य. फर्स्ट क्लास क्रिकेट खेळताना तो पुदुच्चेरी आणि छत्तीसगड या टीम्समध्येही होता. पेशाने ऑलराऊंडर, पण रणजी, विजय हजारे ट्रॉफी, सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी, दुलीप ट्रॉफी अशा विविध स्पर्धांमध्ये खेळून पण तो हवा तसा नाव कमावू शकला नाही. तो एकवीस फर्स्ट क्लास मॅच आणि चौसष्ट लिस्ट मॅच खेळलाय. क्रिकेटमध्ये तो उंचावर जाईल असं त्यावेळी त्याच्या एकंदरीत परफॉर्मन्सवरून कोणाला वाटलंच नव्हतं. पण त्याने विजय हजारे ट्रॉफीच्या एका मॅचमध्ये एक कारनामा करून दाखवला. तो म्हणजे एकाच मॅचमध्ये दीडशे रन्स आणि पाच विकेट्स घेणारा तो पहिलाच खेळाडू ठरला आणि आजही तो एकमेव खेळाडू आहे. दोन हजार सतरा साली त्याने I P एलमध्ये आपलं नशीब आजमावून पाहिलं. तो ऑक्शनमध्ये उतरला आणि दिल्ली डेअरडेव्हिल्सने त्याला दहा लाखांमध्ये आपल्या संघात घेतलं. मॅच खेळण्याचा चान्स मिळाला नाही, पण I P L खेळाडूचा टॅग मात्र त्याच्यावर लागला. अनेकांनी असंही म्हटलं की वडील I P S असल्यामुळे वशिल्यावर त्याला सगळं मिळालंय. मात्र शशांकने याकडे लक्ष दिलं नाही. दोन वर्ष तो दिल्ली संघात होता. त्यानंतर दोन हजार एकोणीसला तो राजस्थान रॉयल्समध्ये आला. राजस्थानमध्ये त्याला हवा तसा चान्स मिळाला नाही. दोन हजार एकवीसला राजस्थानने त्याला रिलीज केलं आणि दोन हजार बावीसला सनरायझर्स हैदराबादने त्याला विकत घेतलं. हैदराबादमध्ये असताना तो दहा मॅच खेळला, पण उत्तम खेळ करू शकला नाही. परिणामी पुन्हा एकदा संघाने त्याला रिलीज केलं आणि तो ऑक्शनमध्ये आला. गेल्या वर्षी ऑक्शनमध्ये जे जे घडलं ते मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलंच आहे.
पंजाबने चुकून शशांकला आपल्या टीममध्ये घेतलं आणि नाईलाजाने त्याला आता पंजाबकडून खेळवावं लागणारच होतं. पण शशांकने मी किती वर्थ आहे हे यावर्षीच्या I P एलमध्ये दाखवून दिलं. सात वर्षानंतर जी संधी त्याला I P एलमध्ये मिळाली ती सोडायची नव्हती. दिल्ली विरुद्धच्या पहिल्या मॅचमध्ये तो शून्यावर बाद झाला, तेव्हाही सर्वांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होता की याला संघात का घेतलं. पण गुजरात विरुद्धच्या मॅचमध्ये त्याने जो धमाका केला त्यामुळे रातोरात तो स्टार झाला. पंजाब दोनशे रन्स चेस करताना संकटात असताना एकोणतीस बॉल्समध्ये चार सिक्स आणि सहा बाउंड्रीच्या जोरावर एकसष्ट रन करत पंजाबला त्याने जिंकून दिलं. यानंतर पुढच्या मॅचमध्ये त्याने सेहेचाळीस रन्स केले. मुंबई विरुद्धच्या मॅचमध्ये पंचवीस बॉल्समध्ये त्याने एक्केचाळीस रन काढले. I P एलच्या इतिहासात आजपर्यंत जे घडू शकलं नव्हतं ते पंजाबच्या शशांकने करून दाखवलं. कोलकाताने पंजाबसमोर तब्बल दोनशे एकसष्ट धावांचा डोंगर उभा केला होता. सर्वांनाच वाटलं होतं की हा सामना आता पंजाब काही जिंकत नाही, पण प्रभसिमरन सिंगने केलेली तडकाफडकी सुरुवात, जॉनी बेअरस्टोची दमदार सेंचुरी आणि शशांक सिंगने अठ्ठावीस बॉल्समध्ये लगावलेले आठ सुपर सिक्स यामुळे पंजाबने इतिहासच रचला. शशांकच्या धमाकेदार बॅटिंगच्या जोरावर पंजाब I P एलमध्ये हायेस्ट रन्स चेस करणारी टीम ठरली. यासोबतच एकाच टीमकडून तेवीस सिक्स मारणारा पंजाब पहिलाच संघ ठरला. कित्येक रेकॉर्ड्स या मॅचमध्ये मोडले गेले. शशांक सिंगने अठ्ठावीस बॉल्समध्ये अडुसष्ट रन्स केले आणि हम किसी से कम नहीं हे आपल्या पंजाब टीम मॅनेजमेंटला आणि संपूर्ण देशाला दाखवून दिलं. आज वयाच्या बत्तीसाव्या वर्षी तो रायझिंग स्टार झालाय. इतकंच काय तर लवकरच टीम इंडिया त्याची निवड नक्कीच करेल असंही बोललं जातंय. वेळ लागला पण शशांकने स्वतःला सिद्ध करून दाखवलं. आजही प्रीती झिंटा आणि पंजाब टीम मॅनेजमेंट त्या एकाच चुकीबद्दल खूप आनंदी असतील, कारण दोन मॅच तर पंजाबला शशांकनेच जिंकून दिल्यात, नाहीतर पॉईंट्स टेबलमध्ये पंजाब सर्वात शेवटला असता. आतापर्यंत शशांकने नऊ मॅचमध्ये एकोणीस फोर आणि अठरा सिक्स लगावलेत. या वर्षीचा I P L खूप खास आहे. कित्येक मोठमोठे रेकॉर्ड मोडत आहेत. ऑक्शनमध्ये दोन रेकॉर्ड झाले होते. एक म्हणजे कोलकाताकडून मिचेल स्टार्कला चोवीस पॉईंट पंच्याहत्तर कोटीमध्ये विकत घेण्याचा रेकॉर्ड आणि पहिल्यांदाच एका प्लेअरला चुकून संघात घेण्याचा रेकॉर्ड. पण आज त्या वीस लाखांनीच दाखवून दिलं की जिद्द असली की ते चोवीस कोटी फेल ठरतात आणि वीस लाख सुद्धा मैदान मारतात. I P एलच्या अशाच भन्नाट गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.